हातकणंगले मतदारसंघात चौरंगी लढत होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. कारण शिवसेना ठाकरे गटाने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवार देणार आहेत. हातकणंगलेत मविआकडून माजी आमदार सत्यजित पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. सत्यजित पाटील हे शिवसेना ठाकरे गटाचे शाहूवाडी पन्हाळ्याचे माजी आमदार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे महाविकास आघाडीत येण्यास तयार नसल्याने अखेर मविआ आपला उमेदवार मैदानात उतरवणार आहेत. इथं शिंदे यांच्या शिवसेनेकडून माजी खासदार निवेदिता माने आणि शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी हे मैदानात आहेत. त्यात आता ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांना उमेदवारी असल्याने हातकणंगले मतदारसंघात तिहेरी लढत होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जातीय समीकरण पाहता शिवसेनेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांचे नाव उमेदवारीच्या शर्तीतून मागे पडले असल्याचं विश्वसनीय वृत्त आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे महाविकास आघाडीत येण्यास तयार नसल्याने अखेर मविआ आपला उमेदवार मैदानात उतरवणार आहेत. इथं शिंदे यांच्या शिवसेनेकडून माजी खासदार निवेदिता माने आणि शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी हे मैदानात आहेत. दरम्यान माजी मंत्री आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र आणि माजी जी प सदस्य राहुल आवाडे हे अपक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीत उतरले तर चौरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.